नमस्कार मित्रांनो, आपण सर्व जाणताच की शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील 60,000 शिक्षकांच्या न्याय हक्कासाठी आझाद मैदान मुंबई येथे हुंकार आंदोलन सुरू आहे. सन्माननीय समन्वयक के. पी. पाटील सर यांच्या फेसबुक पोस्टनुसार आज अर्थ विभागातील व्यय 12ने खरं तर पूर्ण सोपस्कार पूर्ण करून व्यय 5साठी नस्ती सादर करावयास हवी होती. यामुळे शंका येण्यास वाव निर्माण झाला आहे असं ते म्हणतात. सदरील नस्ती उद्या दुपारपर्यंत अर्थ विभागाच्या अर्थसंकल्पीय शाखेकडे पाठवली तरच येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सदरील विषय प्रस्तावित करण्यात येणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. आचारसंहिता ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात लागण्याचे जवळपास स्पष्ट झाले आहे. आजच्या पाठपुराव्यासाठी प्राध्यापक सुशीलजी रंगारी, प्राचार्य नंदकिशोर धानोरकर, प्राध्यापक महेशचंद्रजी बच्छाव यांची मंत्रालय स्तरावर उपस्थिती होती. यामुळे महाराष्ट्रातील सर्वच विनाअनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षक बांधवांनी आपल्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी, आपला वाढीव टप्पा अनुदान मिळवण्यासाठी शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून सुरू असलेल्या हुंकार आंदोलनाला हजेरी लावावी व आझाद मैदान मुंबई येथे उपस्थित राहावे असे आवाहन शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. धन्यवाद.